प्रेक्षकांनो, chotya bayochi mothi swapna या मालिकेत सुरुवातीला आपण बघतोय मोकल काकूंनी पुन्हा एकदा या मुलींचा निरोप. मोकल काकू खूपच इमोशनल झालेल्या दिसतात. अंकिता आणि हेतल त्या पण रडतात. अंकिता म्हणते की आम्हाला तुमची खूप आठवण येईल मोकल काकू. मोकल काकू म्हणतात, पोरींनो तुम्हाला काही वाईट साईड बोलले असेल तर विसरून जा हं, तुमच्या भल्यासाठीच बोलले मी. अमित आणि प्रभात म्हणत असतात, आई लवकर चल, आपल्याला फ्लाईटला उशीर होईल. मग आता त्या त्यांच्या घराला म्हणजे वास्तुपुरुषाला नमस्कार करतात आणि या पोरींचा निरोप घेतात. आता मोकल काकू गेल्यानंतर बयो खूप रडायला लागते, कारण आता बिचाऱ्या या बयोची जास्ती फजिती होणार आहे मोकल काकू गेल्यानंतर. तर आता बयो तिचं सगळं हे सामान बिमान घेऊन निघाली आहे त्या वस्तीमध्ये राहायला. कुठली तरी साईनगरची वस्ती आहे. आता तिथे त्या खोलीत पोहोचते तर खोलीचा हा असा अवतार झालेला. आणि इकडे या इराबाई आल्या आहेत सौदामिनी मॅडमला पटवायला, म्हणजे उगाचच तिला गोड गोड बोलायला. सौदामिनी म्हणते कशाला आली आहेस इथे? मग इरा म्हणते ते ॲक्च्युली मी मंदिरात गेले होते ना, तर म्हणजे आपले विशाल सर आहेत ना, ते जरा चिडलेत ना तुमच्यावर. आता सौदामिनी म्हणते आपले म्हणजे? तर आता ही म्हणते नाही म्हणजे आपले म्हणजे तुमचे विशाल सर, ते सगळं काही नीट व्हावं ना म्हणून मी मंदिरात गेले होते प्रार्थना करायला, प्रसाद आणलाय तुमच्यासाठी. तेव्हा सौदामिनी म्हणते तू देवळात जाणारी मुलगी तर दिसत नाहीस. तर ही इरा म्हणते हो काय असं आहे काय? नाही पण मी खरंच गेले होते, हे घ्या प्रसाद. आता ही सौदामिनी तिच्यावर चिडते आणि म्हणते माझ्या आणि विशालच्या संबंधाबद्दल तू का बोलतेस ग, तुला कोणी अधिकार दिला? यापुढे हा विषय तू काढायचा नाहीस, लक्षात ठेव. आता इराला लगेच राग येतोय. तर रुपालीताई यांचा अठरा एप्रिलला वाढदिवस होता. सॉरी मी खूप गडबडीमध्ये होते, कधी लाईटच गेले कधी उशीरच झाला, त्यामुळे त्यांना बर्थडे विश करताच आलं नाही. तर त्यांना वाढदिवसाच्या बिलेटेड हार्दिक शुभेच्छा. सॉरी हं रुपालीताई, बऱ्याच गोष्टी असतात डोक्यामध्ये त्यामुळे नाही राहत लक्षात. तर आता बयोने आणि पप्प्या दादाने मिळून ती रूम स्वच्छ केली आहे. आता इरा म्हणते मला असं म्हणायचं नव्हतं, मी फक्त एवढंच म्हणत होते की आम्ही म्हणजे माझी फॅमिली या हॉस्पिटलला बिलॉंग करते की नाही, माझे बाबा इथे लेक्चरर म्हणून आहेत आणि म्हणजे डॉक्टर म्हणून आहेत आणि मी इथे स्टुडंट आहे आणि माझा भाऊ पण स्टुडंट आहे, माझी आई बिझनेस करते, मग मला काळजी वाटते ना या हॉस्पिटलची, म्हणून दुसरं काही नाही. सौदामिनी म्हणते ओ अच्छा असं आहे. तर आता इरा त्यांना पेढ्याचा प्रसाद देते आणि मग गपचूप तिथून निघून जाते. इरा हे सगळं गौतमीच्या सांगण्यावरनं करतीये. असो, तर आता बयोची छान ही खोली आवरून दिली आहे पप्प्या दादाने. खोली राहण्यासारखी झाली खरी, पण पप्प्या दादा म्हणत असतो की नको राहूस गं तू बयो इथे, अगं इथे ना एक भाई राहतो, काहीतरी वेगळंच नाव सांगितलं आहे त्याचं, नाकोडा दादा का काहीतरी वेगळाच दादा. तर आता हा पप्प्या म्हणतो तो जेलमधून सुटून आला आहे आणि त्याचे राईट हँड आणि लेफ्ट हँड दोन्हीही या म्हणजे गल्लीत राहतात गं. आणि इथे समोर ती दारूची भट्टी पाहिलीस ना, ती बाहेरून बंद दिसते पण आतून ती चोवीस तास सुरू असते. अगं मला वाटलं होतं मी रात्री चकरा मारेल पण तसं नाही करता येणार गं मला बयो, दुसरीकडे बघू ना आपण खोली. त्याला बयो म्हणते अरे पप्या दादा तसे मी कुठे राहणार आहे इथे दिवसभर, मला माझा अभ्यास राहील, कॉलेज, कामं, रात्री फक्त झोपायपुरती मी इथे येईल. पप्या म्हणतो अगं तरी पण ना मला असं वाटतं तू इथे राहू नये, माझं ऐक ना.
बयो म्हणते पप्या दादा अरे काही होत नाही, माणसंच येत नाही शेवटी, जेलमधून सुटून आलाय म्हणजे चांगलाच असेल ना. आणि हे बघ आपल्याला काय करायचं आहे बाकीच्या गोष्टींशी, तसाही माझा वेळ अभ्यासातच जाणार आहे, मला कुठे वेळ मिळणार आहे बाहेर तोंड काढायला, तू नको एवढं टेन्शन घेऊ, हवं तर आपण नंतर थोड्या दिवसांनी खोली बघूया, सध्या छप्पर मिळालं आहे ना डोक्यावर हेच पुष्कळ आहे, रस्त्यावर तर राहावं नाही लागलं ना. पप्या दादा मला वाण सामान आणायचं आहे, मी जाऊन येते आता. पप्या म्हणतो थांब जरा मी आणतो आणि दरवाजा लावून घेत जा, कधी पण दरवाजा उघडं ठेवून बसू नको आतमध्ये. बयो त्याला ठीक आहे असं म्हणते. आता हे पप्याला पण कळतंय की बयोचं इथं राहणं किती धोक्याचं आहे, पण बयो काही कोणाचं ऐके ना बाबा. असो, तर आता तिने तो फोटो काढला आणि त्या फोटोला निहाळत असते. आता विशाल रिक्षा करत असताना त्याला पप्या दिसतो आणि पप्याला तो आवाज देतो. पप्या म्हणतो अरे हा कोण आहे मला पप्या शेठ म्हणणारा, आणि मग जवळ आल्यावर त्याच्या लक्षात येतं की हा विशाल आहे आणि तो विशालला म्हणजे जवळ येण्यापूर्वीच कटवायच्या प्रयत्नात असतो आणि गाडीला चाबी न लावता गाडी स्टार्ट करत असतो. विशाल म्हणतो काय आहे, काय घडतंय आयुष्यात, अहो चाबी असते ती लावली की मग गाडी चालू होते. मग आता पप्या म्हणतो बरं झालं तुम्ही मला आठवण दिली तर निघतो मी. आता विशाल म्हणतो हो निघतो काय निघतो, मी इथे तुम्हाला भेटायला आलो आहे ना, आणि तुम्ही कुठे चाललात पप्या, सॉरी तू कुठे चाललायस पप्या. आता हा म्हणतो पप्या तुम्ही मला ओळखता का? आता हा म्हणतो मी विशाल आहे, विशाल, डॉक्टर विशाल, विसरलास का लगेच? आता पप्या विचार करतो बापरे आता मला बयोने सांगितलंय की याला सांगू नको, कोणाला सांगू नको, आता काय होईल. आता विशाल त्याला विचारतोस तू सरस्वतीसाठी खोली बघितली आहेस ना, मला सांगत का नाही आहेस तू, आणि तीही सांगत नाही आहे, एवढं काय आहे त्यात लपवण्यासारखं, अरे तू खोलीच पाहिलीस ना, तिच्यासाठी चांगलं काम केलं की नाही, बोल मग कुठे बघितली आहेस खोली. आता पप्या म्हणतो मला नाही सांगितलंय माझ्या बहिणीने सांगायला तुम्हाला. विशाल म्हणतो त्यात काय नाही सांगण्यासारखं, अरे खोलीच पाहिली आहेस ना, सांग कुठे बघितली आहे. मग आता पप्या सांगून जातो त्या साईनगरमध्ये बघितली आहे मी खोली आणि मला नाही सांगितलं बयोने सांगायचं. आता विशाल चिडतो त्याच्यावर, म्हणतो साईनगर, अरे बाबा तिथे दारूच्या भट्ट्या वगैरे ते साईनगर. आता पप्या म्हणतो हो पण आता ते तुम्ही सांगू नका माझ्या बहिणीला मी तुम्हाला सांगितलं ते. आता विशालला आलं टेन्शन. बयो इकडे तिचं सामान लावत असते तेव्हा बाहेर काहीतरी तिला आवाज ऐकू येतो, तर त्या दारूच्या भट्टीसमोर दोघं नवरा बायको भांडत असतात. आता ह्या मा नवऱ्याने त्या बायकोचे पैसे चोरून आणलेत आणि त्या बाईला तिच्या मुलीच्या शिक्षणासाठी काहीतरी पुस्तकं वगैरे घ्यायला ते पैसे हवे असतात, पण हा नवरा काही तिच्या हातातले ते पैसे सोडेना आणि बाजूला हे दोन गुंड असतात ते मुद्दाम त्या माणसाला प्रवृत्त करत असतात, काय तुझी बायको प्र चुरूचुरू बोलतीये, मार तिच्या थोबाडीमध्ये. आणि ती बाई म्हणत असते अहो असं करू नका, असं काहीतरी चालू आहे इथे. पण आता बयो तिथे येते आणि या माणसाचा हात रोखते, कारण तो त्याच्या बायकोवर हात उगारणार असतो. आता ती गुंड प्रवृत्तीचीच दोन माणसं दिसतात, बयो त्यांच्यावरही चप्पल उगारते आणि म्हणते खबरदार जर समोर आला तर थोबाड रंगवेन. इकडे विशाल चिडतोय या पप्यावर, अरे तुला काही अक्कल आहे का, तरुण पोरगी त्या साईनगरमध्ये कशी राहील. पप्या म्हणतो मी तिला किती सांगितलंय, ती माझं ऐकत नाहीये, मी तरी काय करू. विशाल म्हणतो बरं सोड आता, म- मी बघतो पुढे काय करायचं ते. पप्प्या म्हणतो पण सांगू नका तुम्ही तिला. विशाल म्हणतो ते माझं मी बघून घेईल. पप्प्या म्हणतो अहो असं काय करताय, मी तुम्हाला सांगितलं ना विश्वासानं, नका सांगू ना माझं नाव. प विशाल म्हणतो सांगितलं ना माझं मी बघून घेईल. आता पप्प्या जरा बडबड करतच निघून जातोय. आता इकडे बयो जातीये बयोगिरी करायला, म्हणजे तिने छान सांगितलंय या लोकांना समजावून की उगाचच असं समोर येऊ नका. आणि त्या माणसालाही म्हणते काका ही तुमची बायको आहे ना, ही तुमच्या घरची लक्ष्मी आहे. आता तो माणूस म्हणतो तू कोण आलीस गं मला शिकवणारी शहाणी. बयो म्हणते मी या गल्लीमध्ये नवीनच राहायला आली आहे आणि डॉक्टर होणार आहे मी, आणि तुम्हाला लाज वाटत नाही का बायकोवर असा हात उगारता, दारू पिता, अहो जबाबदारी आहे ना तुमच्यावर तुमच्या परिवाराची, अशी जबाबदारी पार पाडता का? त्यात बाकीच्या दोन्ही माणसालाही झापते ती, तुम्ही काय यांना प्रवृत्त करताय. आता हा काका म्हणतो आम्ही गरीब आहोत, आम्ही असेच आहोत आणि असेच राहणार. बयो म्हणते गरिबी गरिबी काय हं, भांडवल नका करू गरिबीचं. अहो तुमची मुलगी शिक्षण घेऊ इच्छिते ना, तुमच्या मुलीला चांगलं शिक्षण द्या, तीच तुम्हाला या गरिबीतून वर नेईल, चांगल्या घरात नेईल. माझी आई पण मोलकरीण होती, पण माझ्या आईने मला संस्कार दिले चांगले आणि डॉक्टर व्हायचं स्वप्न दिलं आणि त्यामुळे मी आज इथे मुंबईत राहते, शिक्षण घेते डॉक्टरकीचं. पण आता हे सगळं या लोकांच्या डोक्यावरून जात आहे असं म्हणायला हरकत नाही. आता या सीनमध्ये आपण बघतोय ही अंकिता सॉरी हेतल आणि इरा दोघी जणी इथे वाट बघताय, विशालची वाट बघताय. आता हेतल म्हणते इथे विशाल चहा प्यायला येतो म्हणून तू इथे आणलंयस का मला, मला वाटलं तू अंकिताची वाट बघतीयस. इरा म्हणते तिची कशाला वाट बघू मी, आणि हे बघ तू विशाल विशाल म्हणत नको जाऊ, त्याला डॉक्टर विशाल म्हणत जा, तू सर आहेत ना तुझे, आणि तसंही विशाल माझाच आहे. आता ही हेतल म्हणते बघ बघ आले तुझे विशाल सर, शैतान का नाम लिया शैतान हाजीर. आता इरा म्हणते ए काही पण नको बोलूस आणि तू त्याच्याकडे बघू नकोस ग, त्याला समजलं नाही पाहिजे आपण त्याच्यासाठी थांबलोय म्हणून. आता ही हेतल म्हणते ए तू नीट बोल माझ्याशी, रिस्पेक्ट दे मला. मग शेवटी दोघी जणी अशा खाली मान घालून उभं राहतात, पण विशाल यांच्या समोरून निघून जातो. इराला तो भावच देत नाही, त्यामुळे इराचा इगो हर्ट होतो आणि ही जाते त्याच्या मागे मागे विशाल विशाल करत. अरे हाय विशाल, मी म्हणजे मी आता त्याला समजत नाही काय बोलायचं हिला. मग तो म्हणतो झालं जाऊ मी आता. मग इरा म्हणते नाही नाही थांब ना, मला सांगायचं होतं तुला हे की बघ मी टॅटू काढला आहे, तुला आवडत नव्हता ना, तुला त्रास होत होता ना त्याचा, तर मी काढला. विशाल म्हणतो गुड, आता चांगला अभ्यास पण कर आणि चांगली वाग. आता असं म्हणून तो निघून गेलाय. पण आता इरा मनातल्या मनात विचार करते विशाल तू फक्त आणि फक्त माझा आहेस. <laughs> मला समजलं नाही हा सीन दाखवायची काय गरज होती. असो, तर आता इकडे हे गुंड लोक या बयोचं भाषण ऐकतात आणि बयोलाच उलटं सुलटं बोलायला लागतात की तू भाषणगिरी करू नको वगैरे वगैरे. बयो त्या बाईला म्हणते की ताई अहो तुम्ही घरच्या लक्ष्मी आहात, तुम्ही तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी हे पैसे ठेवलेत ना. आता ते दोन्ही गुंड म्हणत असतात ते जाग जा, नको शहाणपणा शिकू मला. बयो म्हणत असे पुन्हा जर वाट्याला लागलात ना इथे तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही आहे. आता धमकवलं आहे तिने, पण हे माणसं तिथून गेली खरी, पण आता ते म्हणतात आपल्याला भाईला सांगायला हवं यार, या बाईने चक्क आपल्यावर हात उगारलाय, या लोक म्हणजे चोरांचा इगो हर्ट झालाय गुंडांचा असं म्हणायला हरकत नाही आहे. आता ही बाई बयोची माफी मागते आणि तिला thank you पण म्हणते. बयो म्हणते तुम्ही दुर्गा असाच, चंडिका असाच, सगळी रूपं आपल्यामध्येच असतात, आपण ती वेळोवेळी फक्त दाखवून द्यायची असतात. आता हे बयोचं जे काही लेक्चर आहे ते म्हणजे <laughs> या लोकांच्या पचनी पडणं अवघड आहे. पण आता आपण बघतोय इथेच रिव्ह्यू पूर्ण झाला आहे, पण पुढे तो भाई आलाय आणि तो बयोला खूप वाटेल तसं बोलतो आणि लोटून देतो आणि तिथे शुभमकर आलेत बयोला वाचवायला. पण एवढं सगळं होऊनही पुन्हा बयो त्यांच्यासोबत घरी जाते की नाही हे बघूयात. आवडला असेल रिव्ह्यू तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.